मनपाच्या वैद्यकीय आरोग्य विभागाचे अधिकारी doctor Ashish Gine, doctor Anuj Chaudhari, doctor Vijay Chavan, doctor Prabhakar Mudral व अन्य कर्मचाऱ्यांनी जुने शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी अनिल कोरडे यांच्या पथकाने 18 जून रोजी प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे धाड टाकून तपासणी केली. या तपासणी दरम्यान विनापरवाना वैद्यकीय व्यवसाय करणारा doctor जावेद शेख यांच्याकडे वैद्यकीय पात्रतेची कागदपत्रे नसल्याचे दिसून आले. तसेच रुग्णांची नोंदणी न करता त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे आढळले. तसेच हॉस्पिटलला मुंबई नर्सिंग होम ॲक्ट 1949 अन्वये मान्यता नसल्याचेही उघड झाले. यावेळी हॉस्पिटलमधील 8 रुग्णांवर उपचार सुरू होते. काही रुग्णांना सलाईन देण्यात आलेले होते व अन्य औषधे साठवलेली होती. औषध निरीक्षक माणिकराव व गोतमारे यांनी पुढील कारवाईसाठी बोलवण्यात आले. गोतमारे यांना पुढील कारवाईसाठी बोलवण्यात आले. तपासणी दरम्यान कोणतीही वैद्यकीय शैक्षणिक पात्रता नसल्याचे दिसून आल्यामुळे बेकायदेशीर रुग्णालय चालवण्याचा गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणात अकोल्यातील अंकुश धूड, पंकज गायकवाड, कुलदीप बारसबे, किरण शिरसाट तसेच ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे यांनी सहकार्य केले. पुढील कारवाईसाठी प्रकरण जुने शहर पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आले आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
त्या बोगस डॉक्टरांवरती कारवाई सुरू आहे. त्याच्यात एक संशयित व्यक्ती आम्हाला आढळून आला की जो कसलीही शैक्षणिक पात्रता नसताना वैद्यकीय व्यवसाय करताना आम्हाला आढळला. त्याच्यावरती आम्ही छापा मारून त्याच्याजवळील साहित्य आम्ही हस्तगत करून घेतलं आणि ते जप्त करून त्याच्याजवळची औषधी औषध विभाग, अन्न व औषध प्रशासन विभागातर्फे त्याच्यावरती कारवाई केल्या झाली आहे आणि वैद्यकीय आरोग्य विभागातर्फे जुने शहर पोलीस स्टेशन येथे आपण तक्रार नोंदवत आहोत. या
आज मनपा अकोला येथील वैद्यकीय अधिकारी doctor आशिष गिरे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांना दिनांक 18 जून 2025 रोजी एक गोपनीय माहिती मिळाली की हरिहरपेठ जुने शहर या ठिकाणी एक बोगस doctor वैद्यकीय व्यवसाय करत आहे. त्या अनुषंगाने doctor गिरे साहेब तसेच त्यांची संपूर्ण वैद्यकीय टीम यांनी सदर ठिकाणी रेड केली असता त्यांना हरिहरपेठ या ठिकाणी एक व्यक्ती वैद्यकीय व्यवसाय करताना मिळून आला व त्यांची वैद्यकीय सेवा इतर रुग्णांना देताना मिळून आला व तसेच त्यांनी चेक केले असता सदर इस्म जावेद शेख असे त्याचे नाव असून त्यांच्याकडे कोणतेही वैद्यकीय परवाना तसेच कोणतेही इतर वैद्यकीय आवश्यक असणारे कागदपत्र मिळून आले नाही. त्या अनुषंगाने त्यांनी रेड केली आणि संपूर्ण ज्या ज्या वैद्यकीय व्यवसाय करता लागणाऱ्या ज्या काही कागदपत्र इतर गोष्टी असतात त्या संबंधित इस्माकडे नावे जावेद शेख यांच्याकडे नसल्याकारणाने संबंधितांविरुद्ध पोस्टे जुने शहर येथे त्यांनी तक्रार दिली आहे. सदरचा गुन्हा पोस्टे जुने शहर येथे दाखल करण्यात येत आहे व पुढील कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.